लवकर पंचनामे करून पंचनामे काम, कारण पाऊस इथं थोडा नगरमध्ये उशिरा झाला आणि उशिरा झाल्यामुळं त्यामुळं आता पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे लवकरात लवकर करून पंचनामे संपल्यानंतर दहा दिवसात किंवा दीपावलीच्या पूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले, ज्या ज्या शिक्षक त्यांचं पिकां पंचनामे केलेत त्या सर्वांना नुकसान भरपाई ही दिली जाईल.
स- शेतकऱ्याला विश्वास नाहीये सरकार मदत करेल.
नाही नाही विश्वास नाही म्हणण्यापेक्षा कसं आहे, त्यामुळं मी तुम्हाला ते सांगतो ना, शेवटी साहजिक आहे, त्या मावशीला ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तर मावशी शेतकरी आहे, मावशीची अडचण आहे, मावशीला ठीक आहे काही घटना असतील, पण मावशी तुम्ही काळजी करू नका. मी इथं मंत्री म्हणून आलो आहे, सगळे पंचनामे आमचे अधिकारी तर सगळे समोर आहेत, कृषीचे अधिकारी आहेत, तुमचे महसूलचे अधिकारी आहेत, इथं आमदार आहेत, इथं तुम्ही काही काळजी करू नका. ह्या वर्षी ज्यांचं ज्यांचं अतिवृष्टी नुकसान झालंय, मावशी मी तुम्हाला सांगतो काळजी करू नका. शेवटी तुमचं दुःख तुमचं दुःख मी पण शेतकरी, मी जरी मंत्री असलो तर मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे काळजी करू नका, धीर धरा, सरकार तुमच्या बरोबर आहे. शेवटी शेतकऱ्यांचं हित हेच आमचं सरकारचं हित आहे. तर निश्चित प्रकारे सरकारच्या वतीनं लवकरात लवकर ही मदत केली जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.